नर्मदे हर, नर्मदे हर. रात्री आम्ही भाबरी येथील आश्रमामध्ये मुक विश्रामाला होतो आणि इथेच आम्ही रात्री मुक्काम केला. हे घर आहे फोदला गारद्या पावरा अशा व्यक्तीचं आणि इथेच हे आश्रमाची सेवा देत आहेत. पुण्याची मंडळी आहेत, ते सुद्धा या ठिकाणी सेवा देतात. इथे आम्ही रात्री विश्रामाला होतो. घर छोटं आहे आणि परिक्रमावासी खूप जास्त जास्त होते, तर रात्री आम्ही या सोलर पॅनल खाली विश्राम केला. नर्मदे हर मात, नर्मदे हर, नर्मदे हर. यांच्याकडे आम्ही आता थांबलो होतो. यांनी आम्हाला चहा प्रसादी दिली. बाबाजी, आपका नाम क्या है? तो भुरसिंग.
भरसिंग.
पूरा नाम बताइए.
पूरा नाम है भरसिंग.
भुरसिंग.
हाँ.
या भुरसिंग भाई यांच्याकडून आम्हाला चहा प्रसादी मिळाली. अं, सकाळचे
दहा वाजून सात मिनिट.
दहा वाजून दहा मिनिट झालेत. राष्ट्रवादी घड्याळ आणि अशा प्रकारे या मैयाने खूप सुंदर चहा प्रसाद दिला.
बागेश्वर बाम बागेश्वर धामचे बाबाजी आहेत आज आमच्यासोबत.
हां, बागेश्वर धामचे आहेत बाबाजी. नर्मदे हर, नर्मदे हर. खप्परमाल येथील या आश्रमामध्ये आम्ही आता बालभोग प्रसादी घेतली. पहाटेचे अकरा वाजलेत आणि इथून पुढचं मार्गक्रमण आता करायचं आहे. उत्तम सेवा संस्थान असे या आश्रमाचं नाव आहे आणि खरोखरच बाबाजी उत्तम सेवा या आश्रमामध्ये देत आहेत. आम्हाला अपेक्षा नव्हती, पण सुंदर पोळी भाजीचं या ठिकाणी प्रसादी मिळाली. तशा रोजच्याही प्रसादी फार सुंदर आहे. आणि पर्वताच्या टेकडीवर अशा प्रकारे सभागृहामध्ये त्यांनी इथं बालसंस्कार केंद्र, एक आश्रमही आहे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी. संडास बाथरूमची व्यवस्था आहे, राहण्यासाठी मुक्कामाला सगळा सुशोभित आणि हायटेक आहे. सर्व कॅमेरे वगैरे इथं लागलेले आहेत, सुरक्षित आहे. राहण्याची सुद्धा व्यवस्था आहे. महर्षी उत्तम सेवाधाम उत्तम समर्पण सेवा समिती असं आश्रमाचं नाव आहे. खप्परमाल शूलपाणेश्वर क्षेत्र. नर्मदे हर, नर्मदे हर.